आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
नमस्कार, मी विवेक मोहन भिंगारदेवे, प्राणीमित्र, सामाजिक कार्यकर्ता, वन्यजीव रक्षक टीम महाराष्ट्र या संस्थेचा अध्यक्ष. सर्वप्रथम इथं आलेल्या सर्व पत्रकारांचे मनपूर्वक आभार आणि त्यांचे स्वागत. विट्याचे काही गोष्टींवरती मी थोडंसं बोलू इच्छितो. बघायला गेलं तर विट्याची खूप जे ऐतिहासिक जो विट्याचा वारसा जो आहे तो खूप मोठा आहे. विट्याचा वारसा हा शेकडो वर्षाचा नसून हजार वर्षापूर्वीचा आहे. त्यामध्ये पाहायला गेलं तर धार्मिक कार्यक्रमांमध्ये विट्याच्या पालखी सोहळ्याचा जो एक सोहळा आहे तो पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण देशभरात सर्व लोकांचे लक्ष वेधून घेणारा असा तो पालखी सोहळा आहे. आणि त्यानंतर पाहायला गेलं तर विट्याची नाथ अष्टमी. नाथ अष्टमी यासाठी की विट्याच्या नाथ अष्टमीमध्ये विशेष आकर्षण असायचं ते म्हणजे हत्ती. जो हत्ती पहिला ज्या काळी आपल्या विट्याला हत्ती नव्हता त्याच्या आधीच्या काळापासून आपला जे प्रांत आहे विटा प्रांत, जे औंध संस्थांकडून आपल्याला जे प्रांत होतं त्या संस्थांचा हत्ती जो विट्यामध्ये आणला जायचा, त्या हत्तीला पाहण्यासाठी, त्या हत्तीचं दर्शन घेण्यासाठी, त्या हत्तीवरती म्हणजे त्या हत्तीचा लाड करण्यासाठी विट्यातील खूप लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, माता भगिनी असतील, नागरिक असतील, हे खूप मोठ्या संख्येनं गर्दी करायचे. आणि विशेषतः आपल्याला ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की विट्यामध्ये हत्ती बांधण्याची एक जागा होती. त्या जागा म्हणजे आज विनोद कॅफे जे आहे त्या ठिकाणी त्या समोर विट्याच्या हत्तीला म्हणजे विट्यात येणाऱ्या हत्तीला तिथं बांधलं जायचं. तिथं मोठ्या प्रमाणात विट्यातील व गलाई असतील, गलाई बांधव असतील, विट्यात येणारे परगावचे भाविक असतील, हे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करायचे. आणि हत्ती हा विशेष म्हणजे तिकडून यायचा म्हणूनच नव्हे तर खूप वर्षाची परंपरा विट्याची आहे म्हणून लोक तिथं एक धार्मिक पायंडा पडलेला होता की आपल्याला हत्तीचं दर्शन घ्यायचं आहे, नाथबाबाचं दर्शन घ्यायचं आहे, आपल्या गावची यात्रा आपल्याला साजरी करायची आहे. हे सगळं कालांतराने पाहत असताना विट्याच्या नागरिकांनी एक संगनमताने, एक सगळ्यांच्या ठरावाने एक हत्ती आणायचा ठरवला. आणि विट्यामध्ये काही वर्षापूर्वी एक मोहन हत्ती म्हणून एक 4 वर्षाचं पिल्लू घेऊन आले. आणि म्हणजे आपण इतक्या वर्षांचा हत्ती घेऊन येतोय, आपण त्याचा लाड करतोय, मग आपल्या गावचा हत्ती असावा असा ठराव करून आपण एक गणेश हत्ती, सॉरी मोहन हत्ती म्हणून आपण एक हत्ती विट्याच्या मालकीचा, विट्याच्या नाथबाबाचा हत्ती असावा म्हणून आपण तो हत्ती विट्याच्या नागरिकांनी विकत घेतला.
कालांतरानं हत्ती जसा वाढत होता तसं नागरिकांचं, लोकांचं, लहान मुलांचं त्याच्यावरचं प्रेमही वाढत होतं. म्हणजे आपण आपल्या लहान मुलाला जसं सांभाळतो, आपल्या लहान बाळाला जसं वेळोवेळी आपण सांभाळतो, तसे विट्याचे नागरिक त्याच्यावरती प्रेम करत होते. परंतु ज्या ठिकाणी ज्या हत्तीचा ज्यांच्याकडे संगोपनाचा किंवा त्याच्या राहण्याचा, त्याच्या खाण्याचा, त्याच्या तिथं त्याच्या साफसफाईचा, त्याच्या स्वच्छतेचा, त्याला काय खायला द्यायचं काय नाही, हे सगळ्याचा ज्यांच्याकडे अधिकार होता त्यांचं त्याच्याकडे शून्य लक्ष होतं. ते शून्य लक्ष ह्यासाठी की मोहन हत्तीला माझ्या माहितीनुसार फूड पॉयझनिंग झालं असं कारण PM मध्ये देऊन त्याचं म्हणजे तो ज्यावेळी वारला, ज्यावेळी त्याचं पोस्टमार्टम करण्यात आलं त्यावेळी सांगितलं की त्याला फूड पॉयझन म्हणजे त्याचं योग्य न खाणं दिल्यामुळे त्याला पोटामध्ये पचन न झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मग मृत्यू झाला तर ह्यामध्ये विटेकर नागरिकांना खूप त्रास, म्हणजे खूप असं आपला एक घरातला सदस्य गेल्यासारखं विट्यातल्या नागरिकांनी त्याचा शोक व्यक्त केला, सगळं झालं. कालांतराने काही वर्षानं पुन्हा आपल्या विट्यात हत्ती आणावा अशी विटेकर नागरिकांची किंवा किंबहुना माझ्या घरातल्या देखील लोकांची अशी इच्छा होती की आपल्या विट्याला हत्ती असावा, आपली परंपरा आहे. मग कालांतरानं 2006-7च्या दरम्यान 2 वर्ष आपल्या विट्याची यात्रा जी आहे ती थांबवण्यात आली. नागरिकांना विनंती करण्यात आली, नागरिकांकडून, विट्याच्या सर्व नागरिकांकडून वर्गणी गोळा करून 2 वर्ष यात्रा थांबवून, यात्रेचे विविध कार्यक्रम थांबवून आपण गणेश म्हणून हत्ती आणला. त्या हत्तीला ज्या वेळेला आणला त्यावेळी देखील जे गणेश मोहन हत्तीच्या बाबतीत झालं तेच आपल्या गणेश हत्तीच्या बाबतीत होऊ नये किंवा होतंय हे म्हणायला विटेकर नागरिक कुठंही कमी पडलेले नाहीत. कारण त्याचं सांगतो थोडक्यात, कारण काय झालेलं आहे, जे गणेश मोहन हत्तीच्या बाबतीत जे झालं म्हणजे त्याला योग्य खाणं दिलं नाही, त्याला योग्य काही म्हणजे त्याला निवारा की असेल, त्याचा औषध उपचार असेल तो योग्य झाला नाही, तसाच त्याच पद्धतीनं गणेश हत्तीला देखील झाला. जे मोहन हत्तीच्या बाबतीत झालं ते आपल्या गणेश हत्तीच्या बाबतीत होऊ नये म्हणून लॉकडाऊन नंतर किंवा लॉकडाऊन मध्ये स्वतः मी असेल, माझी टीम असेल, आम्ही स्वतः महाताला जाऊन सांगत होतो की हत्ती तुम्ही फिरवा. 7 महिने असेल गणेश हत्तीला त्याच्या जाग्यावरून सोडलेला नव्हता. याबाबत आम्ही स्वतः तिथं जाऊन त्यांना सांगितलं तुम्ही सोडा, असं करा, तसं करा, पण त्यांनी कोणत्याही प्रकारे ऐकलेलं नव्हतं त्या काळी. त्यानंतर हळूहळू हळूहळू हळू गणेश हत्तीला व्याधी चालू झाल्या. जे मोहन हत्तीच्या बाबतीत घडलं तेच आपल्या गणेश हत्तीच्या बाबतीत होईल याची भीती आम्हाला होती, म्हणून आम्ही संबंधित प्रशासन असेल, वन विभाग असेल, यात्रा कमिटी असेल, यांना आम्ही वेळोवेळी सांगत होतो की तुम्ही त्याच्यावरती योग्य उपचार करा, योग्य उपचार करा. याबाबत आम्ही प्रशासनाशी केलेले पत्रव्यवहार जे आहेत ते आम्ही वेळोवेळी आम्ही सांगितले, परंतु जे आम्ही सांगत होतो हे यात्रा कमिटीला कोणत्याही प्रकारे समजलं नाही किंवा त्यांनी जसं दुर्लक्ष करायचं किंवा त्यांचा कुठला आर्थिक सोर्स त्यातून साधायचा तो ते साधतच होते. कारण सांगतो, कारण हत्तीला छोट्या छोट्या जखमा व्हायला सुरुवात झाली होती. हत्तीच्या उजव्या साईडला त्याच्या पोटाच्या जवळ जखम झाली, दुसऱ्या डाव्या साईडलाही तशीच जखम झाली, पूर्ण पायावरती जखमा झाल्या, डोळ्याच्या खाली जखमा झाल्या.
म्हणजे आम्ही स्वतः एवढं भांडतोय, आम्ही सगळं वन विभाग असेल किंवा यात्रा कमिटी असेल तिथं आम्ही जाऊन सांगतोय की त्याला उपचार द्या, उपचार द्या, उपचार द्या, पण ज्या छोट्या छोट्या जखमा होत्या त्या एक दीड दीड फुटाच्या जखमा झाल्या. एवढं होऊन देखील ह्यांना उपचार करण्यासाठी ह्यांची इच्छा होत नव्हती. आम्ही उपचार करतोय असं वन विभागाला ते सांगत होते, आमचा योग्य उपचार आहे. कोणतं म्हणजे ह्यांची राजकीय ताकद वापरून हे वन विभागाला सांगत होते की योग्य उपचार आहे, योग्य उपचार आहे, योग्य उपचार आहे. योग्य उपचार जर होत होते तर त्याच्या अंगाला जखमा काय येत होत्या? एक वेळ अशी आली की आम्ही त्यांना सांगितलं की आता आम्हाला त्या हत्तीवरती उपचार करण्यासाठी आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, पर्याय उरणार नाही. त्यावेळी वन विभागाने असेल ते त्याचा निर्णय घेतला की त्याला उपचारासाठी पाठवा. आज गेली 2 वर्ष झाले गणेश हत्तीला उपचारासाठी हा राधेकृष्ण एलिफंट वेलफेअर ट्रस्टला पाठवण्यात आलेला आहे. आम्ही 2024 पासून म्हणजे आज जवळपास 1.5 वर्ष झाला आम्ही सर्व प्रशासनाला पत्रव्यवहार करतोय की गणेश हत्ती आपण उपचाराला पाठवलाय खरं, पण नक्की त्याचं झालंय काय याबाबत आम्हाला तुम्ही खुलासा करा. तो कसा आहे, त्याच्यावरती कितपत उपचार झालेला आहेत, म्हणजे त्याची सुधारणा किती आहे. विटा यात्रा कमिटीने गणेश हत्तीला ज्या वेळेला उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं, जेव्हा आम्ही प्रशासनावर दबाव आणला त्यावेळी त्यांनी निर्णय घेतला की त्याला पाठवा. आम्ही कुठं पाठवायला सांगितलं नव्हतं, त्याला पाठवण्यासाठी ज्यावेळी निर्णय झाला तेव्हा यात्रा कमिटीने प्रेस घेऊन सांगितलं होतं व नाथबाबाच्या चरणी त्यांनी आवाहन केलं होतं की गणेश हत्ती बरा होऊन पुनश्च सेवेत यावा, असा शब्द वापरून यात्रा कमिटीच्या अध्यक्षांनी सांगितलं होतं की तो बरा झाल्यानंतर त्याला माघारी आणलं जाईल. आज गेली 2 वर्ष होत आले, जवळपास 2 वर्ष होत आलेत आपल्या गणेश हत्तीला आपल्यामधून तिकडे उपचारासाठी पाठवण्यात आलेला. आम्हाला आम्ही प्रशासनाला किंवा वन विभाग असेल, वनतारा प्रशासन असेल किंवा यात्रा कमिटी प्रशासन असेल यांना विनंती करत आहोत की आमच्या गणेश हत्तीला आपण गेली 2 वर्ष झालं उपचारासाठी पाठवलंय तर खरं, पण त्याची खुशाली काय आहे, याची खुशाली कितपत आहे ही आम्हाला आपण उघड उघडी पुढे येऊन सांगावं. ही माझी सर्व जबाबदार प्रशासनाला, म्हणजे तिन्ही प्रशासन असतील, म्हणजे यात्रा कमिटी असेल, वन विभाग असेल किंवा वनतारा प्रशासन असेल, यांनी त्याची खुशाली आम्हाला तात्काळ कळवावी, अन्यथा आम्हाला आंदोलन तीव्र करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आता अशी वेळ आलेली आहे की आम्हाला काही म्हणजे काही गोष्टींकडून असं कळतंय, काही लोकांकडून असं कळतंय की हत्ती आपला हा मरण पावलेला आहे. त्याचं कारणच की आता त्याचे तुम्ही वनतारा कोणत्याही प्रकारचा त्याचा व्हिडिओ पाठवत टाकत नाही त्यांच्या मीडियावरती, आम्ही केलेले पत्रव्यवहारांना उत्तर देत नाही. वन विभाग सांगते की या बाबतीत आमच्याकडे कोणत्याही प्रकारचं माहिती नाही, आम्ही फक्त ट्रान्झिट पास दिलेला आहे. आज सर्व विटेकरांना माझी हात जोडून व कळकळीची विनंती आहे, आता ती वेळ आलेली आहे विटेकरांना एकजूट होण्याची, आपल्या सदस्यासाठी व त्याला मिळवून न्याय देण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्यासाठी. मी आपल्या या पत्रकार परिषदेच्या किंवा पत्रकारांच्या समक्ष आपल्या विटेकरांच्या वतीने विनंती करतोय की सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी सकाळी ठीक 10 वाजता मी विटा तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलनासाठी बसत आहे. सर्व विटेकरांनी आपल्या गणेश हत्तीसाठी, आपल्या लाडक्या गणेश हत्तीसाठी सर्वांनी तिथं एकवटायचं आहे आणि आपल्या गणेशचं काय झालं हा जाब हा प्रशासनाला असेल, वन विभागाला असेल किंवा वनताराला असेल किंवा विट्यातील यात्रा कमिटीला असेल, हा विचारायचा आहे. कारण गणेशचा जोपर्यंत तुम्ही आम्हाला खुलासा करत नाही, गणेशच्या बाबतीत झालेलं जे काय होतंय या बाबतीत तुम्ही आम्हाला अधिकृतरित्या खुलासा करत नाही. जर गणेश हत्ती जर जिवंत आहे तर गणेश हत्तीबाबतचे आत्ताचे पुरावे, व्हिडिओ असतील, त्याचे फोटो असतील आणि जिवंत असेल तर मी व माझ्यासोबत विटेकर आम्ही जिथं तो असेल तिथं आम्हाला जाऊन त्याला समक्ष बघण्याचा जो अधिकार आहे तो दिला पाहिजे. आणि जर त्याची डेथ झाली असेल किंवा तो मरण पावला असेल तर विट्याच्या नागरिकांना आपण समोर येऊन हे सांगणं तितकंच गरजेचं आहे. म्हणूनच मी 11 तारखेला आंदोलन करतोय. सर्व विटेकर बंधू भगिनी, सर्व लहान गोपाळ, सर्व वयोवृद्ध, सर्व स्तरातील, सगळ्या स्तरातील लोकांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण 11 तारखेला सकाळी ठीक 11 वाजता विटा तहसील कार्यालयाच्या बाहेर धरणे आंदोलनाला बसत आहोत. मी येतोय, तुम्हीही या. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.